नमस्कार मंडळी, रेसिपी स्वामीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बघणार आहोत कुरकुरीत अशी शेव आणि झटपट होणारी शेव. तर इथे मी घेतले आहे 2 चम्मच घेतले आहे धणे, 2 चम्मच घेतले आहे जिरे आणि 1 चम्मच घेतला ओवा आणि 2 लसणाचे गड्डे घेतले सोलून. तर मिक्सरच्या पॉटमध्ये हे सगळं साहित्य घालून यामध्ये पाणी घालायचे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठ्या वाटीने 2 वाटी बेसनाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये थोडं पण काही गुठळी नाही राहिली नाही पाहिजे. व्यवस्थित चाळून घेतल्यानंतर हळद घ्यायची 1 चमच, लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्हाला जसं आवडेल तसं. तर इथे मी 2 चम्मच घेतले आहेत, हे पण चाळून घ्यायचं आहे. तर लाल तिखट कुटून आणलेलं असल्यामुळे ते जास्त बारीक नाही आहे, तर चाळून घेतल्याच्यानी अर्धा चम्मच चाळणच निघालेला आहे. तर अजून एक्स्ट्रा आपण अर्धा चम्मच घालणार आहोत. तर इथे अजून अर्धा चम्मच घातलेला आहे. याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. हे जाड जाड जर आतमध्ये डायरेक्ट टाकली चटणी आपण तर हे जाड होणार आणि हे जाड झाल्यानंतर शेव पडायला अवघड जाते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून सर्व पिठाला लाल तिखट वगैरे पोचलं पाहिजे, मीठ सगळीकडे पोचलं पाहिजे. व्यवस्थित सगळं जीव एकजीव करून घ्यायचं. कडकडीत मोहन गरम केलेलं आहे, अर्धा वाटी मोहन आहे. ते इथे कडकडीत गरम करून घेऊन आपल्याला पूर्ण याच्यावर टाकून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने पूर्ण पसरून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर थोडं कोमट झाल्यानंतर याला हाताच्या साहाय्याने पूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या व छान याला एकजीव करायचं आहे. पूर्ण व्यवस्थित एकजीव करून घेऊ आणि यामध्ये लगेच आपल्याला आपण जी पेस्ट मिक्सरला वाटली होती ना, पाणी टाकून ती पेस्ट चाळून घ्यायची आहे. जिऱ्याची पावडर पण करून घालायची नाही, पावडर जरी केली तरी अडकते सोऱ्यामध्ये. ते इथे आपण पूर्ण लसणाची पेस्ट करून घेतलेली पूर्ण आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. तिथे गाळून घेतल्यानंतर हे पूर्ण एकजीव करून घ्यायचे व लागेल तसं पाणी घेऊन आपल्याला जास्त गच्चही नाही व जास्त सैलही नाही असं मीडियम कणिक मळायचं आहे.
तांदळाचं पीठ घातल्यामुळे खूप छान कुरकुरीत अशी होते, फार ठिसूर छान होते. इथे लागेल तसं पाणी घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ झालं तर थोड्या वेळात शेव मऊ पडते, म्हणून जास्त पातळ पीठ नाही करायचे, जास्त घट्टही नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचे. कणिक मळल्यानंतर 10 मिनटं कणिकला रेस्ट देऊया. थोडं वरतून तेल लावायचे. तेल लावल्यानंतर कणिक 10 मिनटासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत तेल गरम करायला घेऊ. तर 10 मिनटं झाल्यानंतर मी इथे सोऱ्याला पूर्ण आतमध्ये तेल ग्रीस करते आणि तेल ग्रीस केल्यानंतर जेवढा यामध्ये गोळा बसेल तेवढा आपण कणिकचा बनवून घेऊ. तुम्ही बघू शकता पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही. तिथे व्यवस्थित घेतलं, पूर्ण सोऱ्याला तेल ग्रीस करायचं आहे. ग्रीस केल्यानंतर तेल गरम झालेलं आहे, तिथे छान फास्टमध्ये सोडून घेऊ. कढई छोटी असल्यामुळे साईज पण छोटीच होणार याची. मोठी कढई असेल तर मोठी साईज होईल. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर झालेली आणि झटपट, काहीच वेळ लागत नाही. खूप छान अशा झालेल्या, क्रिस्पी झालेल्या, जास्त तेलही पित नाही. तुम्ही बघू शकता जास्त तेल तेल नाही लागत, खूप अशा हलक्या लागतात, फटाफट झालेल्या. छान हलकीशी ब्राऊन झाले की काढून घ्यायच्या. हे बघा हलका ब्राऊन कलर आलेला आहे. जास्त लाल नाही होऊ द्यायच्या आणि जास्त पिवळ्याही नाही ठेवायच्या. हलका ब्राऊन कलर आला की ह्याला छान आपण तेल निथळून घेऊ, काढून घेऊ. खूप छान झालेले आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होतात. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.